आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. पत्र आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं, दिनांक 31 मे 2025चं. हे पत्र माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, विविध शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या पत्राचा विषय आहे शैक्षणिक वर्ष 2025-2026 पासून इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये महाविद्यालयातील इन हाऊस कोट्यातील जागा भरणेबाबत आणि या अनुषंगाने एक महत्त्वाचा संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आता जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, शालेय शिक्षण विभागाच्या वतीने संपूर्ण राज्यात सन 2025-2026 पासून उच्च माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता 11वी प्रवेश केंद्रीय ऑनलाईन प्रक्रियेद्वारे करण्यात येणार आहेत. त्याकरिता शासन निर्णय दिनांक 6/5/2025 अन्वये सुसूत्रता आणण्याबाबतची कार्यपद्धती सूचित करण्यात आली आहे. परंतु दिनांक 30/5/2025 रोजी माननीय प्रधान सचिव यांच्या समवेत झालेल्या चर्चेनुसार माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी उपरोक्त संदर्भाधीन पत्रान्वये इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेदरम्यान आलेल्या अडचणीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 13 मधील इन हाऊस कोट्याबाबत असलेल्या तरतुदीत आवश्यक बदल करण्याबाबत संदर्भाधीन पत्राद्वारे शासनास विनंती केली आहे. उपरोक्त विनंतीच्या अनुषंगाने माननीय मंत्री महोदय, शालेय शिक्षण विभाग यांच्या मान्यतेसाठी नस्ती सादर करण्यात आली होती. सदर नस्तीमध्ये इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सन 2025-2026 साठी इन हाऊस कोटा ग्राह्य धरताना माननीय आयुक्त शिक्षण यांनी प्रस्तावित केल्याप्रमाणे दिनांक 6/5/2025च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 13 मधील बदलाच्या अनुषंगाने मान्यतेसाठी सादर करण्यात आली होती. त्या अनुषंगाने प्रस्तावित बदलास मान्यता देण्यात आली आहे.
इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेदरम्यान विद्यार्थी व पालक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय यांना येणाऱ्या अडचणी व संभ्रम तातडीने सोडविणे आवश्यक असल्याने पुढीलप्रमाणे बदल करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. 1. इन हाऊस कोट्याअंतर्गत खाजगी व्यवस्थापनांच्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना 10% जागा आरक्षित असतील. मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे येथे उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय संलग्नित संस्थांच्या शाळा करिता 1 युनिट ग्राह्य धरणे योग्य राहील. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांकरिता त्याच संस्थेची शाळा व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय यासाठी महसुली जिल्ह्यांमध्ये 1 युनिट इन हाऊस कोट्यासाठी ग्राह्य धरणे योग्य राहील. तरी उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून आवश्यक सूचना निर्गमित करण्यात याव्या ही विनंती, असं माननीय कक्षाधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या इयत्ता 11वीच्या प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.